फिनटेकचा सर्वसामान्य लोकांच्या समृद्धीसाठी सर्वोत्तम वापर करत भारतानं तंत्रज्ञानातून सुप्रशासनाचं आदर्श मॉडेल जगाला दिलं. फिनटेक महोत्सवात पंतप्रधानांचे गौरवोद्गार. उज्ज्वल भविष्याच्या दिशेनं यशस्वी वाटचाल करणाऱ्या भारतानं फिनटेक भागीदार म्हणून ब्रिटनला पहिली पसंती द्यावी, फिनटेक महोत्सवात केअर स्टार्मर यांनी व्यक्त केली अपेक्षा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्रिटिश पंतप्रधान केअर स्टार्मर यांच्या संरक्षण, शिक्षण, नवोन्मेष, महत्त्वपूर्ण खनिज यावर द्विपक्षीय चर्चा आणि करार. वैश्विक अस्थिरतेच्या काळात भारत आणि ब्रिटनमधली वाढती भागीदारी जागतिक स्थैर्य आणि आर्थिक प्रगतीचा एक महत्त्वपूर्ण आधार, पंतप्रधान. भारत युके द्विपक्षीय व्यापार दोन हजार तीस पर्यंत दुपटीनं वाढवण्याचं उद्दिष्ट वेळेआधीच साध्य होईल, भारत ब्रिटन सीईओ फोरममध्ये पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह दोन दिवसांच्या ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्या संरक्षण सहकार्य करारावर स्वाक्षरी. पुण्यातल्या कोंढवा परिसरात दहशतवाद विरोधी पथक आणि पुणे पोलिसांचे एकोणीस ठिकाणी छापे. साहित्य क्षेत्राचा नोबेल पुरस्कार हंगेरीचे लेखक लाझलो क्राझना होरकाई यांना जाहीर. आणि महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत विशाखापट्टणम इथल्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेविरोधात भारताची फलंदाजी ढेपाळली. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्रिटनचे पंतप्रधान कियर यांनी आज मुंबईत सुरू असलेल्या सहाव्या जागतिक फिनटेक महोत्सवात मार्गदर्शन केलं. फिनटेक क्षेत्रात भारत ब्रिटन सहकार्य वाढवण्यासह या क्षेत्राला अधिक लोकस्नेही बनवण्यावर दोन्ही नेत्यांनी भर दिला. लोकशाहीची जननी असलेल्या भारतानं डिजिटल तंत्रज्ञानाचा वित्तीय व्यवस्थांशी सुरेख मेळ घालून फिनटेकचा सर्वसामान्यांसाठी उत्तम वापर करण्याचं प्रारूप जगाला दिलं आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी सांगितलं. डिजिटल तंत्रज्ञानाचं लोकशाहीकरण करत भारतानं आज सर्वसमावेशक फिनटेकचा पाया रचला आहे. आधी भारतातही डिजिटल क्षेत्रात मोठे भेद होते. गेल्या दशकभरात भारतानं तंत्रज्ञानाचा सर्वसमावेशक वापर प्रत्येक क्षेत्रात केला. यात बँकिंग समावेशन, आधारला यू पी आयची जोड देऊन तंत्रज्ञान केवळ सुविधा नाही तर समानतेचं साधन असू शकतं असं जगासमोर सिद्ध केलं आहे, असं पंतप्रधान म्हणाले.
जो डिजिटल टेक्नोलॉजी का भी हमने डेमोक्रेटाइजेशन किया है, इसको देश के हर सिटीजन, हर रीजन के लिए एक्सेसिबल बनाया है. आज ये भारत का गुड गवर्नेंस मॉडल बन चुका है. ये एक ऐसा मॉडल है जिसमें सरकार जनहित में डिजिटल इंफ्रास्ट्रक्चर डेवलप करती है और फिर उस प्लेटफॉर्म पर प्राइवेट सेक्टर अपने इनोवेशन से नए नए प्रोडक्ट तैयार करता है. भारत ने दिखाया है कि टेक्नोलॉजी केवल सुविधा नहीं, समानता का साधन भी बन सकती है.
भारताच्या फिनटेक समुदायानं केलेल्या देशी उपायांचा स्वीकार जगभरात होतोय. आज जगातल्या डिजिटल पेमेंटपैकी पन्नास टक्के पेमेंट भारतात होतात. फिनटेक क्षेत्रात भारतानं केलेल्या प्रगतीमुळे आज जगातल्या फिनटेक क्षेत्रात गुंतवणूक होणाऱ्या देशांमध्ये भारत तिसऱ्या क्रमांकावर आहे, असं पंतप्रधान म्हणाले. ए आय म्हणजेच भारतासाठी ऑल इन्क्लुसिव्ह असल्याचं सांगत भारताचा ए आय दृष्टिकोन तीन तत्वांवर आधारित आहे, असं ते म्हणाले. समान वापराची संधी, अधिकाधिक लोकांना या वापरासाठी सक्षम बनवणं आणि त्याचा जबाबदारीनं वापर, असं पंतप्रधान म्हणाले. म्हणून ए आयच्या नीतिमान वापराचा आग्रह भारतानं कायम धरला असल्याचं त्यांनी सांगितलं.
साथियों, ए आई के क्षेत्र में भारत की अप्रोच तीन प्रमुख प्रिंसिपल्स पर आधारित है. Equitable access, population scale skilling और responsible deployment. India A I mission के तहत हम हाई परफॉर्मेंस कंप्यूटिंग कैपेसिटी बना रहे हैं, ताकि हर इनोवेटर और स्टार्टअप को सस्ती और आसान सुविधा मिले. हमारा प्रयास है कि ए आई के बेनिफिट हर डिस्ट्रिक्ट तक, हर लैंग्वेज तक पहुंचना चाहिए.
आपल्याला सगळ्यांना मिळून एक असं फिनटेक विश्व बनवायचं आहे जिथं तंत्रज्ञान लोक आणि पृथ्वी दोघांनाही समृद्ध करेल. फिनटेक महोत्सवात कियर स्टार्मर यांनी आपले विचार मांडले. भारत आणि ब्रिटन दरम्यान झालेला सीईटीए हा व्यापार करार ऐतिहासिक असून दोन्ही देशातल्या लोकांचं जीवनमान उंचावण्यासाठी हा करार केल्याचं त्यांनी सांगितलं. ही केवळ सुरुवात आहे. दोन्ही देशांमधल्या असलेल्या अपार संधी शोधून त्याचा दोन्ही अर्थव्यवस्थांसाठी लाभ मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
या दौऱ्यात एकशे साठ कंपन्यांचं शिष्टमंडळ घेऊन आपण आलो आहोत. गेल्या दशकभरातलं ब्रिटनचं हे सर्वात मोठं शिष्टमंडळ आहे. तसंच भारतात आलेलं हे आजवरचं सर्वात मोठं शिष्टमंडळ आहे. यातून ब्रिटन भारतासोबत व्यवसायासाठी अत्यंत गंभीर असल्याचं सिद्ध होतं, असं ते म्हणाले. भारताच्या वाटचालीत त्याच्या उज्ज्वल भविष्याचं आश्वासन दिसतंय असं सांगत भारतानं फिनटेक क्षेत्रात ब्रिटनला आपला पहिल्या क्रमांकाचा भागीदार बनवावं अशी आमची इच्छा आहे, असं ते म्हणाले. सी ई टी एमुळे ब्रिटनच्या जी डी पीमध्ये मोठी वाढ होणार आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आपल्या भाषणात त्यांनी गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांचा गौरवपूर्ण उल्लेख केला. मुंबईत जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये आयोजित भारत युके सीईओ फोरममध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि युकेचे पंतप्रधान कियर स्टारमर सहभागी झाले. जागतिक अस्थिरतेच्या काळात हे वर्ष अभूतपूर्व आणि भारत युके संबंधांमध्ये स्थैर्य वाढवणारं ठरलं असं मोदी यांनी यावेळी सांगितलं. उभय देशांमधला सर्वसमावेशक आर्थिक आणि व्यापार करार हा दोन्ही देशांच्या प्रगतीला बळ देणारा करार आहे असं सांगत दोन्ही देशांमधला द्विपक्षीय व्यापार सुमारे छप्पन्न अब्ज डॉलर्स इतका असून दोन हजार तीसपर्यंत हा व्यापार दुप्पट करण्याचं उद्दिष्ट निर्धारित वेळेआधीच साध्य होईल असा विश्वास मोदी यांनी व्यक्त केला. हा केवळ एक व्यापार करार नाही तर जगातील दोन सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थांमधील सामायिक प्रगती, सामायिक समृद्धी आणि लोकांसाठी एक पथदर्शी आराखडा आहे. बाजारपेठेतील प्रवेशाबरोबरच हा करार उभय देशांमध्ये एम एस एम ईंना बळकटी देईल, यामुळे लाखो तरुणांसाठी रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होतील असंही ते म्हणाले. महत्त्वाची खनिजं, रेअर अर्थ आणि ए पी आय यासारख्या धोरणात्मक क्षेत्रात दोन्ही देशांनी पुढे गेलं पाहिजे, यामुळे दोन्ही देशातील संबंधांना भविष्याची दिशा मिळेल असं ते म्हणाले. भारतात विविध क्षेत्रात सहकार्याच्या असंख्य नवीन संधी उदयाला येत आहेत. आता या सर्व संधींना ठोस सहकार्यात रूपांतरित करण्यासाठी उभय देशांनी प्रयत्नांना गती देण्याची वेळ आली आहे असं ते म्हणाले.
आज telecom, A I, biotech, quantum, semiconductor, cyber और स्पेस जैसे क्षेत्रों में हमारे बीच सहयोग की अनगिनत नई संभावनाएं बन रही हैं. डिफेंस के क्षेत्र में भी हम को डिजाइन और को प्रोडक्शन की ओर आगे बढ़ रहे हैं. अब समय है कि हम इन सभी संभावनाओं को कंक्रीट सहयोग में बदलने पर तेज गति से काम करें. Critical minerals, rare earth, A P I जैसे स्ट्रेटेजिक सेक्टर्स में हमें स्ट्रक्चर्ड तरीके से आगे बढ़ना चाहिए. इससे हमारे संबंधों को एक फ्यूचरिस्टिक दिशा भी मिलेगी.
आज भारताच्या अर्थव्यवस्थेत व्यापक स्वरूपात सुधारणा केल्या जात आहेत. अनेक क्षेत्र खाजगी कंपन्यांसाठी खुली केली जात आहेत. या सगळ्या संधींचा युकेनं लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. ब्रिटननं भारताच्या विकास प्रवासात सहभागी व्हावं, दोन्ही देश मिळून नवे मापदंड प्रस्थापित करू शकतात असं नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. आम्ही व्यवसाय आणि गुंतवणूक दोन्ही घेऊन भारतात आलो आहोत असं स्टार्मर यांनी यावेळी सांगितलं. दोन्ही देश मिळून एक बळकट पाया रचत आहेत. दोन्ही देशांमध्ये अब्जावधींचा व्यापार आणि गुंतवणूक सुरू असून यामुळे उभय देशांमध्ये हजारो नोकऱ्या उपलब्ध झाल्या आहेत असं ते म्हणाले. भारताच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर आलेले ब्रिटनचे पंतप्रधान कियर स्टार्मर यांच्यासोबत आज मुंबईत द्विपक्षीय आणि शिष्टमंडळस्तरीय चर्चा झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि स्टार्मर यांनी संयुक्त निवेदन केलं. या निवेदनात दोन्ही नेत्यांनी दोन्ही देशांच्या भागीदारीचं महत्त्व अधोरेखित केलं.
भारत आणि ब्रिटन यांच्यातली भागीदारी दोन्ही देशांच्या उज्ज्वल भवितव्याची उभारणी करण्यासाठी महत्त्वाची असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. केअर स्टार्मर यांच्या नेतृत्वाखाली भारत ब्रिटन संबंधांमध्ये उल्लेखनीय प्रगती झाली असल्याचं मोदी यांनी सांगितलं. यावर्षी जुलै महिन्यात आपल्या ब्रिटन भेटीदरम्यान सीईटीए अर्थात सर्वसमावेशक आर्थिक आणि व्यापार करार करण्यात आला. या करारामुळे दोन्ही देशांच्या आयात खर्चात कपात होईल, युवा वर्गासाठी रोजगार संधी निर्माण होतील, व्यापारात वाढ होईल, तसंच उद्योग आणि ग्राहक या दोघांना त्याचा लाभ मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
हमने ऐतिहासिक Comprehensive Economic and Trade Agreement सीटा पर सहमति बनाई. इस समझौते से दोनों देशों के इंपोर्ट कॉस्ट में कमी आएगी, युवाओं के लिए रोजगार के नए अवसर बनेंगे, व्यापार बढ़ेगा और इसका लाभ हमारे उद्योग तथा उपभोक्ता दोनों को ही मिलेगा. एग्रीमेंट के कुछ ही महीनों में आपका यह भारत दौरा और आपके साथ आया अब तक का सबसे बड़ा बिजनेस डेलीगेशन भारत यूके साझेदारी में आई नई ऊर्जा और व्यापक दृष्टि का प्रतीक है.
भारत आणि ब्रिटन हे दोन्ही देश नैसर्गिक भागीदार आहेत. लोकशाही, स्वातंत्र्य आणि कायद्याचं राज्य यावरील दृढ विश्वास या दोन्ही देशांमधल्या संबंधांचा पाया आहे असं पंतप्रधानांनी अधोरेखित केलं. सध्याच्या जागतिक अस्थिरतेच्या काळात दोन्ही देशांमधली ही वाढती भागीदारी जागतिक स्थैर्य आणि आर्थिक प्रगतीचा पाया बनेल असा विश्वास मोदी यांनी व्यक्त केला. हिंद प्रशांत आणि पश्चिम आशिया या भागात शांतता आणि स्थैर्य तसंच युक्रेन संघर्ष यावर या बैठकांमध्ये चर्चा झाल्याची माहिती पंतप्रधानांनी दिली.
युक्रेन संघर्ष आणि गाझा या मुद्द्यांवर संवाद आणि मुत्सद्दी वाटाघाटींच्या माध्यमातून शांतता प्रस्थापित करण्याच्या प्रयत्नांना भारताचा पाठिंबा असल्याचं त्यांनी जाहीर केलं. भारत आणि ब्रिटन यांच्यातल्या संरक्षण भागीदारीचं महत्त्व देखील त्यांनी अधोरेखित केलं. दोन्ही देशांमध्ये संरक्षण सहकार्य विषयक करार झाला असून त्यानुसार भारतीय हवाई दलाचे उड्डाण प्रशिक्षक युकेच्या रॉयल एअरफोर्समध्ये प्रशिक्षक म्हणून काम करतील, असं पंतप्रधानांनी सांगितलं. युकेची नऊ विद्यापीठं भारतात आपली संकुलं सुरू करणार असल्याबद्दल पंतप्रधानांनी आनंद व्यक्त केला. गुरुग्राम इथं साउदम्प्टन विद्यापीठाचं संकुल नुकतंच सुरू झालं असून या विद्यापीठात विद्यार्थ्यांची पहिली तुकडी दाखल झाली असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. तसंच गिफ्ट सिटीमध्ये ब्रिटनच्या तीन नव्या विद्यापीठ संकुलांचं काम प्रगतीपथावर सुरू आहे, असं ते म्हणाले.
हमारे संबंधों की नींव में डेमोक्रेसी, फ्रीडम और रूल ऑफ लॉ जैसे मूल्यों में साझा विश्वास है. मौजूदा वैश्विक अस्थिरता के दौर में भारत और यूके के बीच ये बढ़ती हुई साझेदारी ग्लोबल स्टेबिलिटी और आर्थिक प्रगति का एक आधार, महत्वपूर्ण आधार बनी रही है. हमने क्लाइमेट टेक्नोलॉजी स्टार्टअप फंड की स्थापना की है. इससे दोनों देशों के क्लाइमेट टेक्नोलॉजी और ए आई में काम कर रहे इनोवेटर्स और एंटरप्रेन्योर्स को समर्थन मिलेगा कि अब यूके की नौ यूनिवर्सिटीज भारत में कैंपस खोलने जा रही हैं. साउथहैम्पटन यूनिवर्सिटी के गुरुग्राम कैंपस का हाल ही में उद्घाटन हुआ है और छात्रों का पहला समूह प्रवेश भी ले चुका है. साथ ही गिफ्ट सिटी में यूके की तीन अन्य यूनिवर्सिटी के कैंपस निर्माण का कार्य प्रगति पर है.
गेल्या वर्षी आपण भारत ब्रिटन तंत्रज्ञान सुरक्षा उपक्रम सुरू केला असून त्याअंतर्गत महत्त्वाच्या आणि उदयोन्मुख तंत्रज्ञानात संयुक्त संशोधन आणि नवोन्मेषासाठी एक भक्कम मंच तयार केला आहे. दोन्ही देशांच्या युवा पिढीला नवोन्मेषाच्या सेतूनं जोडण्यासाठी संपर्क व्यवस्था आणि नवोन्मेष केंद्र, संयुक्त कृत्रिम बुद्धिमत्ता संशोधन केंद्र यासारखी पावलं उचलली आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. युकेमध्ये स्थायिक झालेले अठरा लाख भारतीय दोन्ही देशांच्या भागीदारीला जोडून ठेवणारी एक जिवंत साखळी आहे. ब्रिटिश समाज आणि अर्थव्यवस्थेत आपलं बहुमूल्य योगदान देऊन त्यांनी दोन्ही देशांदरम्यान मैत्री, सहकार्य आणि विकासाचा सेतू बळकट केला आहे, अशा शब्दात पंतप्रधानांनी अनिवासी भारतीयांच्या योगदानाचा गौरव केला. अनेकानेक संधी असलेली भविष्य केंद्रित नवी आधुनिक भागीदारी उभय देश निर्माण करत असल्याचं युकेचे पंतप्रधान किएर स्टार्मर यांनी या वार्ताहर परिषदेत सांगितलं. भारताची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईत ही भेट होत असल्याचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं. भारताची विकासगाथा लक्षवेधक आणि प्रेरणादायी आहे, असं सांगत विकसित भारत घडवण्याच्या ध्येयाच्या दिशेनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाची योग्य दिशेनं वाटचाल सुरू आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलं.
स्टार्मर यांनी समारोपात दिवाळीच्या शुभेच्छाही दिल्या.
भारत ब्रिटन दरम्यान काही महत्त्वाचे करार झाले असून काही संयुक्त उपक्रम सुरू करण्यात आले आहेत. भारत ब्रिटन संपर्क आणि नवोन्मेष केंद्राची स्थापना, भारत ब्रिटन यांच्यात कृत्रिम बुद्धिमत्तेसाठीचं संयुक्त केंद्र, दोन्ही देशांदरम्यान महत्त्वाच्या खनिजांसाठीच्या पुरवठा साखळीच्या दुसऱ्या टप्प्याची सुरुवात आणि धनबाद इथं त्यासाठीचं केंद्र स्थापन करणं, महत्त्वाच्या खनिजांसाठीच्या उद्योगांचं एक जाळं तयार करून लवचिक पुरवठा साखळी राहील यासाठी प्रयत्न करणं, बंगळुरूच्या लँड कास्टर विद्यापीठाच्या स्थापनेसाठी इरादापत्र देणं, त्याशिवाय जैववैद्यकीय संशोधन करिअर अभियानाच्या तिसऱ्या टप्प्याची सुरुवात, हवामान तंत्रज्ञान आणि स्टार्टअप फंड यांच्यात संयुक्त गुंतवणूक करण्यावर सहमती अशा विविध करारांवर यावेळी स्वाक्षऱ्या झाल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्रिटनचे पंतप्रधान स्टार्मर यांनी मुंबईतल्या जिओ वर्ल्ड सेंटरला भेट दिली. भारतीय कला आणि हस्तकलेशी संबंधित उत्पादनांची त्यांनी पाहणी केली. तसंच सीईओ फोरम अंतर्गत ब्रिटनच्या नऊ विद्यापीठांच्या कुलगुरूंचीही उभय नेत्यांनी भेट घेतली. त्यानंतर भारत ब्रिटन सांस्कृतिक भागीदारीचा महोत्सव म्हणून ईद शिरान आणि अरिजित सिंग यांचा सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आला. दोन्ही देशांच्या राष्ट्रप्रमुखांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय चिकित्सालयात पिंडी, बिडालक, नेत्रसेक, अंजन, आश्योतन, तर्पण या कर्मांचा वापर करून डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
तीन महिन्यात पैसे डबल. वा, फास्ट आणि हाय रिटर्न्सही. काय स्कीम आहे? काल तर नव्हती इथे.
आणि उद्या असणारही नाही.
तू कधी पाच ओव्हरमध्ये डबल सेंचुरी मारली आहेस?
अशा स्कीमच्या मोहात सापडून आपण धोका खाऊ शकतो.
आरबीआय सांगते आहे, तुमचे पैसे सुरक्षित ठेवा, विचारपूर्वक गुंतवणूक करा. जर जास्त रिटर्न्सच्या मागे धावाल तर रिस्क देखील तेवढीच घ्याल.
आणि फास्ट रिटर्न्स पासून सांभाळून.
फास्ट बॉलिंग पासूनही. आरबीआय सांगते आहे, जाणकार बना, सतर्क रहा.
तुम्हाला पोट फुगणं, पोटदुखी, अपचन, ॲसिडिटी किंवा पोट साफ न होणं असा आजार बरेच दिवस आहे का? किंवा गुडघेदुखी, सांधेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, मणक्यांची किंवा सांध्याची झीज, सायटिका, सोरायसिस किंवा दमा याने आपण त्रस्त आहात का? तसं जर असेल तर या सर्व आजारांवरील परिपूर्ण उपचारासाठी आजच संपर्क करा. ओमकार आयुर्वेद. एक लाखाहून अधिक रुग्णांना यशस्वी आयुर्वेदिक उपचार देणारे ओमकार आयुर्वेद.
पुणे मुंबईसह नागपूर, नाशिक, कराड, चिपळूण, छत्रपती संभाजीनगर इथेही शाखा सुरू.
भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात आज संरक्षण क्षेत्रातले महत्त्वाचे करार झाले. ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावर असलेले संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि ऑस्ट्रेलियाचे उपपंतप्रधान आणि संरक्षण मंत्री रिचर्ड मार्ल्स यांच्या उपस्थितीत या करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. राजनाथ सिंह यांनी कॅनबेरा इथं ऑस्ट्रेलियाच्या संसद भवनात ऑस्ट्रेलियाचे उपपंतप्रधान आणि संरक्षण मंत्री रिचर्ड मार्ल्स आणि वरिष्ठ संरक्षण अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. यावेळी त्यांनी दोन्ही देशांदरम्यानचं संरक्षण सहकार्य अधिक वृद्धिंगत करण्यावर भर दिला. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात दोन हजार चोवीसमध्ये एक संरक्षण करार करण्यात आला असून त्यानुसार दोन्ही देशांच्या हवाई दलाच्या विमानांना परस्परांच्या हवाई क्षेत्रात हवेतल्या हवेत इंधन भरण्याची अनुमती दिली आहे. या सुविधेची राजनाथ सिंह यांनी पाहणी केली. दरम्यान राजनाथ सिंह यांचं ऑस्ट्रेलियात आगमन झाल्यावर ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथनी अल्बानीज यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी राजनाथ सिंह यांच्या स्वागतासाठी एका विशेष कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं. राजनाथ सिंह यांनी ऑस्ट्रेलियाच्या परराष्ट्र व्यवहार मंत्री पेनी वोंग यांची भेट घेतली. तसंच कॅनबेरा इथल्या युद्ध स्मारकालाही त्यांनी भेट दिली. कृषी क्षेत्र आजही भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. आपण अन्नधान्यासाठी इतर देशांवर अवलंबून राहू शकत नाही असं सांगत केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी अन्नधान्याच्या क्षेत्रात भारताच्या आत्मनिर्भरतेवर भर दिला. ते आज नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. विशेषतः डाळींच्या क्षेत्रात आत्मनिर्भर होण्यासाठी सरकार करत असलेल्या प्रयत्नांची त्यांनी माहिती दिली. डाळ तांदूळाच्या क्षेत्रात भारत स्वयंपूर्ण आहे. आता डाळींचं उत्पादन वाढवण्यासाठी सरकारचे प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. यासाठी शेतकऱ्यांना अधिक पीक येणारं उन्नत बियाणांचं वाण सरकार वितरित करत असल्याचं त्यांनी सांगितलं. पुण्यातल्या कोंढवा परिसरात संबंधितांचे दहशतवादी संघटनांशी संबंध असल्याची माहिती मिळाल्यानंतर दहशतवाद विरोधी पथक आणि पुणे पोलिसांनी एकोणीस ठिकाणी छापे घातले. अनेक संशयितांची चौकशीही केली आणि काही महत्त्वाचे पुरावे जप्त केले. एका गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई काल रात्री उशिरा सुरू झाली.
मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये कफ सिरपच्या सेवनामुळे झालेल्या मृत्यूच्या अलीकडच्या घटनांमुळे महाराष्ट्र सरकारनं खबरदारीच्या उपाययोजना राबवायला सुरुवात केली आहे. महाराष्ट्रात त्या विशिष्ट खोकल्याच्या सिरपचा पुरवठा झाल्याचा कोणताही अहवाल नाही, अशी माहिती एफ डी एच्या औषध विभागाचे सहआयुक्त गिरीश हुकरे यांनी सांगितलं. गुजरात सरकारच्या नमुन्यांमध्ये रेडनिक्स फार्मास्युटिकल आणि शेफ फार्माच्या उत्पादनांमध्ये डायथिलीन डायकोलचे प्रमाण जास्त असल्याचं आढळून आलंय. पुण्यात एफ डी एनं रेडनिक्स फार्माचा तेरा लाख रुपयांचा साठा जप्त केला आहे, असं त्यांनी सांगितलं. या व्यतिरिक्त मानकांचं पालन सुनिश्चित करण्यासाठी स्थानिक उत्पादकांची तपासणी करण्यासाठी मोहीम सुरू केली आहे. या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई केली जाईल, असं त्यांनी सांगितलं. दरम्यान छिंदवाडा पोलिसांनी कफ सिरप मृत्यू प्रकरणात श्रेशन फार्मा कंपनीचा मालक एस रंगनाथन याला काल रात्री चेन्नई इथं अटक केली. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
डायबेटिक रेटिनोपॅथी, डोळ्यातील नसांचे विकार, डोळ्यातील रक्तस्राव, रातांधळेपणा, सतत वाढणारा नंबर यासह इतर अनेक डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
बाबा, फीस जास्त आहे.
बेटा,
आठवतंय, बोनसचे काही पैसे आपण दुसऱ्या खात्यामध्ये ठेवले होते?
दोन वर्षांपासून खात्यामध्ये काही व्यवहार झालेला नाही. कदाचित इनऑपरेटिव्ह झालं असेल.
मग आता बँकेमध्ये जाऊन किंवा व्हिडिओ केवायसी ने केवायसी अपडेट करा. खातं होईल ऍक्टिव्ह एकदम फ्री. चल.
कुठे?
ऍडमिशन घ्यायला. खातं झालं ऍक्टिव्ह.
आरबीआय सांगते,
जाणकार बना, सतर्क रहा.
साहित्य क्षेत्रातल्या नोबेल पुरस्काराची आज घोषणा करण्यात आली. हंगेरीचे लेखक लाझलो क्राझना होरकाई यांना यंदाचा नोबेल पुरस्कार जाहीर झाला आहे. एकाहत्तर वर्षांचे कादंबरीकार आणि पटकथाकार म्हणून प्रसिद्ध असलेल्या लाझलो यांनी सध्याच्या विनाशकारी युद्धखोर विचारांच्या समाजात शांततेचा पुरस्कार करण्यासाठी केलेल्या त्यांच्या समग्र लेखनाबद्दल त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. भारतातील डिजिटल परिवर्तन ही संसदीय लोकशाहीसाठी अत्यंत अभिमानाची बाब ठरली आहे. या संदर्भातील तांत्रिक प्रगतीनं लोकशाही व्यवस्था आणखी बळकट आणि गतिमान झाली आहे. जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेल्या भारतामध्ये या तंत्रज्ञानामुळे शेवटच्या घटकापर्यंत पारदर्शकता, जबाबदारी आणि सहभाग वृद्धिंगत होत आहे, असं मत महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी व्यक्त केलं.
बार्बाडोस इथं सुरू असलेल्या अडुसष्टाव्या राष्ट्रकुल संसदीय संघटनेच्या आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये Leveraging Technologies Enhancing Democracy Through Digital Transformation and Tackling the Digital Divide या विषयावरील कार्यशाळेत सभापती राम शिंदे यांनी सहभाग घेतला. त्यावेळी ते बोलत होते. भारतातील डिजिटल परिवर्तनाचा अनुभव आणि लोकशाही व्यवस्था बळकटीकरणात डिजिटल तंत्रज्ञानाचं योगदान याबद्दल त्यांनी महत्त्वपूर्ण मुद्दे मांडले. जळगावच्या कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ आणि G H Raisoni college of engineering आणि मॅनेजमेंटच्या जळगाव यांच्या वतीनं आयोजित आंतरमहाविद्यालयीन युवारंग युवक महोत्सवाचं उद्घाटन राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते आज झालं. खानदेशातील भूमीतून विविध क्षेत्रातील प्रतिभावंत निर्माण झाले आहेत. त्यांना प्रेरणा मानून युवारंगाद्वारे प्राप्त झालेल्या संधीचं विद्यार्थ्यांनी सोनं करावं असं सांगत आजच्या तरुण पिढीनं राष्ट्र सर्वप्रथम ही भूमिका अंगीकारावी आणि आपल्याला प्राप्त झालेलं ज्ञान देशाप्रती समर्पित करावं असं आवाहन त्यांनी केलं. विद्यापीठाअंतर्गत येणाऱ्या एकशे पंधरा महाविद्यालयांच्या संघांनी नोंदणी केली आहे. महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज विशाखापट्टणम इथं दक्षिण आफ्रिकेविरुद्ध प्रथम फलंदाजी करताना भारतीय संघ ढेपाळल्याचं दिसतंय. भारताची अनुभवी खेळाडू रिचा घोष वगळता इतर कुठल्याही खेळाडूला चांगली धावसंख्या उभारता आली नाही. स्मृती मंधाना तेवीस तर प्रतिका रावल सदतीस धावा काढून बाद झाल्या. त्यानंतर एकापाठोपाठ एक पाच खेळाडू बाद झाल्या. हवामान. येत्या चोवीस तासात राज्याच्या सर्वच विभागात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, हलका ते मध्यम पाऊस आणि ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. फिनटेकचा सर्वसामान्य लोकांच्या समृद्धीसाठी सर्वोत्तम वापर करत भारतानं तंत्रज्ञानातून सुप्रशासनाचं आदर्श मॉडेल जगाला दिलं. फिनटेक महोत्सवात पंतप्रधानांचे गौरवोद्गार. उज्ज्वल भविष्याच्या दिशेनं यशस्वी वाटचाल करणाऱ्या भारतानं फिनटेक भागीदार म्हणून ब्रिटनला पहिली पसंती द्यावी. फिनटेक महोत्सवात कियर स्टार्मर यांनी व्यक्त केली अपेक्षा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्रिटिश पंतप्रधान कियर स्टार्मर यांच्यात संरक्षण, शिक्षण, नवोन्मेष, महत्त्वपूर्ण खनिज यावर द्विपक्षीय चर्चा आणि करार. वैश्विक अस्थिरतेच्या काळात भारत आणि ब्रिटनमधली वाढती भागीदारी जागतिक स्थैर्य आणि आर्थिक प्रगतीचा एक महत्त्वपूर्ण आधार, पंतप्रधान. भारत युके द्विपक्षीय व्यापार दोन हजार तीस पर्यंत दुपटीनं वाढवण्याचं उद्दिष्ट वेळेआधीच साध्य होईल. भारत ब्रिटन सीईओ फोरममध्ये पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह दोन दिवसांच्या ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात संरक्षण सहकार्य करारावर स्वाक्षरी.
पुण्यातल्या कोंढवा परिसरात दहशतवाद विरोधी पथक आणि पुणे पोलिसांचे एकोणीस ठिकाणी छापे. साहित्य क्षेत्रातला नोबेल पुरस्कार हंगेरीचे लेखक लाझलो क्राझना होरकाई यांना जाहीर. आणि महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत विशाखापट्टणम इथल्या सामन्यात भारताचं दक्षिण आफ्रिकेसमोर दोनशे बावन्न धावांचं आव्हान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.